नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये आपले सरचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही पार्टी करणार आहे. तर आज वांग्याच्या भाजीची पार्टी आहे, एकदम जोरदार होणार आहे. तर इथे आता तयारी वगैरे करतो आहे. हे सर्व सामान इथे आणले आहे. आता चूल वगैरे पेटवूया, आधी चूल मांडूया. तर आता आपला टोप बसला आहे व्यवस्थित. तर वांगी विंगी कापायची आहेत,
आज काढलास
ते कापून घेत आहे तिकडे. तर हे आपली सर्व सामग्री आहे, हे सर्व मसाले वगैरे, कोथिंबीर वगैरे आहे, हे वरणे आहेत, ही वांगी, हा मसाल्याचा डबा.
दादा? दैलो मला बिळत जायचं
तर आता आम्ही वांगी कापतोय. तर आता होतील कापून, त्याच्यानंतर शिजत टाकणार. जर तुम्हाला पण वांगी पाहिजे असतील तर इथे शरण सौजन्य आहे, त्याशी संपर्क साधा. तर आता वांगी कापून झाली आहेत, म्हणजे थोडीशी आहेत. आता धुवून घेऊया चांगली स्वच्छ एकदम. अजून एका पाण्यातून काढूया. एकदम स्वच्छ धुतले आहेत, पाहू शकता. तर आता चूल पेटवतोय. चूल तर आता आपली पेटली आणि लाकडं आता कमी पडणार आहेत, म्हणून आता लाकडं आणतायत. ते तिकडे दोघे जण शोधतायत. आता आपला इस्तो पेटला आहे, तर चुलीवरती टोप ठेवूया, व्यवस्थित बसून घेऊया. तर टोप आपला व्यवस्थित बसला आहे, पाणी ओतूया. तर आता आपण पाणी ठेवलं होतं मगाशी, त्याला आता कड आला आहे. तर आता त्याच्यात वांगी टाकूया आणि शिजवून घेऊया.
तर माझ्या टोपीवाला कुठं ठेवलं सगळ्यांनी? चवली हल्लं.
तर आता वांगी टाकली सर्व त्याच्यात आणि आता वर झाकण लावून घेऊया. तर आता झाकण खोलून बघूया वांगी शिजली आहेत का. बघ,
बघ बघ तो बघ
शिजली शिजली. तर आता शिजलेले वांगी याच्यात काढून घेऊया. वांगी आणि वरणे आहेत.
गेला नसेल ना?
तर आता मिरची कापून घेऊया फोडणी टाकायला. आणि तिकडे टोप तापत ठेवला आहे, व्यवस्थित ठेवतो, वाकडं राहिलो.
शरण टाकतो तिकडे तिकडे कोण
तेल ओतूया आता.
आई हा
टोप आपला एकदम खतरनाक तापला आहे. तर त्याच्यात आता टाकूया लसूण. तर लसूण टाकले, लसणीचा वास पण एकदम खतरनाक आला. तर आता याच्यात मिरची टाकूया.
आणि आता मसाला टाकूया.
आज गरम आहे
तर हा गरम मसाला आहे, तर हा सगळा टाकूया.
सध्या
ठीक आहे,
चाललंय ना.
हे तिखट टाकूया याच्यात. तर आता याच्यात शेंगदाणे टाकूया.
काढून ठेवलं ते हलून नाही त्यांना चप्पल
आता याच्यात वांगी टाकतो.
बाहेर आणून ठेवले हळद, नंतर दादा भारी अजून पण भाजी भारी बनणार
तर वांगी आपण याच्यात टाकले सर्व, एकदा ढवळून घेऊया मस्तपैकी. तर वांगी तर एकदम शिजली आहेत.
सांगा.
तर मीठ टाकूया याच्यात,
मीठ पडलं होतं आता तेव्हा.
थोडं पाणी पण ओतूया. बस बस. तर आपण हळद टाकायला विसरलो होतो, तर हळद आणले, हळद पण टाकूया. हा आता कलर येईल ना.
आता कडक.
बारा वाजता हम्म गेला की
तर आता कोथिंबीर टाकूया याच्यात.
वाटतं बघा, असं वाटतं मोठा होय ना,
भाजी बघा कशी झाली आहे.
पण मोठा नाही.
आता उतरवूया टोप खाली.
हो आपण होय
घ्या घ्या, हा उतर. जेवायला बसूया. आपली भाजी घेऊया इथे.
चप्पल घेऊन बसलो बाबा, भीक लागत नाही. दोन हात
होय वा.
मध्ये थांबवण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही ते टार्गेट.
तर सगळ्यांना आता भाजी वाढली. तर आता मी पण बसतो इथे.
कोणकोणते खेळाडू ते तुम्हाला माहिती आहे, परंतु
आणि आता इथे आम्ही एन एच डी मॅच बघतोय सर्व.
ते ठेव, कौशिक लावून ठेव.
त्यांच्यावर जास्त जबाबदारी असेल या मॅच मध्ये.
ए कौशिक लावून ठेव.
आता सुरुवात करूया, बघूया कशी झाली आहे भाजी.
चिपळूणची स्पर्धा देखील तो जिंकलाय. त्याचबरोबर केबी स्टार चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये देखील
मस्त आहे भाजी.
तो कॉन्फिडन्स लेवल घेऊन एन एच डी मध्ये खेळताना दिसेल.
आणि एन एच डी मॅच बघतोय. जेवण झालाय, एकदम भाजी चाटून पण खाल्लेली. आणि हे पॉवर मॅच बघतात
मॅच बघ.
एन एच डी.
माझा फोन बघा कसा आहे.
हा तसं.
बारण्याकडे बघतो बघ ते बारण्याकडे
तर आता भांडी घासूया थोड्या वेळाने.
मॅची कशी बघूया आता. थंयसूरच वाटतं तो जवळ तो.
जिकडे तिकडे टाकलेले आहेत भांडी सर्व. तर आपली पार्टी आता संपन्न झाली आहे आणि आता आम्ही सर्व घरी चाललोय. तर पाहू शकता हे सर्व सगळं आवरावर सगळी संपली आता.
चला हा पाठी
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला हिट करा. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.
लाकडं नाही भेटणार.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.